राज्यातील विविध बाजार समित्यात कांद्यांची आवक दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळं घाऊक बाजारात प्रति किलो दहा रुपयांची घसरण झाली. सध्या पंधरा ते पंचवीस रुपये प्रति किलोला भाव मिळत आहे. बाजारभाव वाढीवर सरकारच्या निर्यात धोरणाचा परिणाम होत असल्यानं शेतकऱ्यांची चिंताही वाढली. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांना कांदा रडवणार की चांदी करणार हा येणारा काळच ठरवणार आहे. राज्यातील विविध बाजारात रब्बी हंगामातील कांदा हा मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येत आहे. पुढील दोन ते तीन आठवडे बाजारात हा लेट खरीप आणि आगाप रब्बी कांद्याची आवक वाढणार आहे. यामुळं बाजारभाव अजून कमी होण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. कांद्याची लागवड तसेच उत्पादन आणि यंदा देशभरात वाढणार आहे. केंद्र सरकारच्या अंदाजानुसार लागवडीत पंधरा टक्क्यापर्यंत वाढ झाली. दरम्यान मागील वर्षाच्या रब्बी हंगामात देशात दहा लाख हेक्टरवर कांदा लागवड होती. मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेशमध्ये देखील यावर्षी अधिक लागवड झाली. भावातील घसरण ही शेतकऱ्यांच्या मुळावर. रब्बी कांद्याची आवक पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर जिल्ह्यात वाढले. रब्बी हंगामाची आवक सध्या वाढत आहे. चाकण येथील कांदा हा बाजारात अगदी वीस हजार क्विंटलच्या पुढे गेलेला आहे. जशी आवक वाढते तसा बाजारभावही घसरत आहे. उत्पादन खर्चही वसूल होत नसल्यानं शेतकरी चिंताग्रस्त आहे.